प्रीती प्रेमाची प्रीती एक प्रसन्न व्यक्तिमत्व जिला पाहिलं की तरुणांनी श्वास रोखावा तिच्या हालचाली डोळ्यांच्या कॅमेऱ्या टिपून घ्याव्यात कुणाशी बोलता बोलता तीचा क्या तीचा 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 या वर, या ती समोर आली की आपोआप संभाषण थांबून एकटक तिच्याकडे पाहावे असं तिचं रूप एफ आय बीएससीच्या वर्गात तिच्या इतकी हुशार आणि सुंदर मुलगी दुसरी कुणी नव्हती या यापूर्वी ती याच ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी असल्याने तिच्या वागण्यात एक बिंधास्तपणा जाणवत होता पण त्या बिंधास्तपणात जराही उत्कलपणा नव्हता कि हमपणा नव्हता तिचे आत्मविश्वासपूर्वक तरुणाईच्या ठोका कॉलेजच्या पहिल्या दिवसापासून तिला पाहत वावरने तरुणाईन वर्गा मध्ये लायब्ररी मध्ये तिची एक झलक दिसावी म्हणून तो भिरभरत राहायचा ती जरा नजरेआड झाली की बेचेन व्हायचा तसा तो अधेमध्ये काही निमित्त काढून तिच्याशी बोलायचाही पण तेवढ्यानं त्याचं समाधान होत नव्हतं किती दिवस आतल्या आत असं भावना दाबून राहायचं आज काहीही करून तिला मनातलं सांगायचं असा निश्चय त्याने केला होता तो कॉलेज बाहेर एका कोपऱ्यात थांबला होता समोरून ती येताना दिसत होती महत्वाचं म्हणजे एकटीच होती इतकी चांगली संधी त्याला दौडायची नव्हती हाय ती जवळ येताच तो उद्गारला हाय कुणाची वाट पाहतोय तिनं विचारलं कुणाची नाही ऍक्च्युली तुझीच वाट पाहत होतो हो तो कसा बसा अडखळत पुटपुटला हे काय आपण इतके अडखळलो कसे साधे सरळ वाक्य होते तो गोंधळला होता माझी का तिला अशा उत्तराची अपेक्षा होतीच तरी तिने मुद्दामपूर्व आश्चर्य व्यक्त केलं प्रीती मला मला काही बोलायचं आहे तुझ्याशी अजूनही तो अडखळतच होता असं का होत होतं ते त्याला कळत नव्हतं मग बोल ना इतका काय गोंधळतोयस त्याचं अडखळणं तिच्या लक्षात आलं होतं इथे नाही लायब्ररीत जाऊया का त्याने विचारलं ठीक आहे चल तो जितका गोंधळला होता तितकीच तिच्या वागण्यात सहजता होती ती माघारी फिरली लायब्ररीच्या दिशेने वळली लायब्ररीत दोघे एकमेकांसमोर बसले होते बोल काय सांगायचं आहे सा तुला तिने सुरुवात केली अ त्याचं काय आहे प्रीती तो पुन्हा अडखळत होता मी मी तुला सांगायचं सा तरी काय आहे माझ्या प्रेमाभिमात तर नाही ना पडला तिने थट्टेने विचारले तो उडालाच आई ही थट्टेत विचारते तेच तर मला सांगायचं आहे हो हो त्याने एका दमात म्हटलं तशी ती खळखळून हसली तिचे शुभ्र दात चमकले तिच्या दोन्ही कालांवर खळ्या उमटल्या तिच्या हसण्याने त्याचा गोंधळ अजूनच वाढला तू हसतेस काहीतरी विचारावं म्हणून त्याने विचारलं हसू नको तर काय करू मला कुणी तुझ्याशी काही बोलायचं आहे म्हणून म्हटलं की आधीच शंका येते हा माझ्या प्रेमात तर पडला नाही ना म्हणून म्हणजे तुला याआधी भरपूर जणांनी त्याचं वाक्य मध्येच तोड ती म्हणाली हे बघ सर्वांना मी जे सांगते तेच तुला सांगते मी इथे फक्त शिकायला आणि शिकायलाच आली आहे माझं माझ्या कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करायला आली आहे आजपर्यंत मी पहिला नंबर कधी चुकवला नाही आणि यापुढेही कायम ठेवणार आहे ही दोन चार वर्ष करिअरच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची आहेत त्यामुळे दोस्ती वगैरे ठीक आहे पण या प्रेमाभिमापासून मी दोन हात लांबच आहे इज दिस क्लिअर पण माझं खरंच प्रेम आहे तुझ्यावर माझं ऐक तुझी एनर्जी माझा विचार करण्यात मला करण्यात घालू नकोस वाया जाईल त्याऐवजी अभ्यासात लक्ष घाल हे वय शिकायचं आहे तू एक हुशार मुलगा आहेस खूप अभ्यास कर आणि टॉप टेनमध्ये मध्ये ए मग भेटू बोलू माझ्यासाठी एवढं करशील चालेल तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे गुड पण खरं म्हणजे हे माझ्यासाठी नाही तुझ्यासाठी तुझ्या भविष्या भविष्यासाठी आहे बाय भेटू या रिझल्टच्या दिवशी असं म्हणत प्रीती लायब्ररी बाहेर पडली पप्पा मला आज आपली जेगवार घेऊन कॉलेजला जायचं आहे लकी पप्पांना मस्का मारत होता नो नो नॉट अट ऑल कॉलेजमध्ये प्रौढी मिरवण्यासाठी गाडी घेऊन जायचं नाही तू तुझ्या बाईकवरूनच जा पप्पा प्लीज मला प्रौढी मिरवायची नाहीये माझ्या मित्रांना जॅगवर पाहायची इच्छा आहे त्यांच्यासाठी फक्त आजचा दिवस लकी पुन्हा विनवणी करू लागला ठीक आहे आज घेऊन जा पण लक्षात ठेव पुन्हा कधीही नाही यस पप्पा थँक्स असं म्हणत लकीने पप्पांच्या हातातून गाडीची चावी घेतली बंगल्याच्या पोर्चमधून पाच हजार सीसीची यफ्टाईफेगवार बाहेर काढताना लकी आनंदात शिळ हाकी शिळ घालीत होता मनातल्या मनात तो पप्पांवर फार खुश होता आज जगभर कॉलेजला घेऊन जाण्याचं जा त्याने पप्पांना सांगितलेलं कारण आणि खरं कारण वेगळं होतं कॉलेजमधल्या प्रीतीवर छाप पाडण्यासाठी तोही कार घेऊन निघाला होता रोज ज्या रस्त्याने प्रीती पायी चालत जात असते त्या ते रस्त्याने तो जगभर कारने निघाला होता त्या ते रस्त्याने जाताना बऱ्याच वेळा त्याने तिला बाईकवर बसण्याची विनंती केली होती पण ती अजून एकदाही त्याच्या बाईकवर बसली नव्हती पण आज कसंही करून तिला आपल्या कारमध्ये बाजूच्या सीटवर बसायला भाग पाडायचं असा निश्चय त्याने केला होता त्याने घड्याळावरून नजर फिरवली रोजचीच वेळ होती दोन किलोमीटर पुढे गेल्यावर एका वळणावर किंवा त्या पुढे प्रीती दिसणार होती तो त्या वळणावर पोहोचला प्रीती पुढे चालत होती त्याने कार तिच्या अगदी जवळ नेऊन थांबवली हॉर्न मारला प्रीतीने मागे वळून पाहिले त्याचवेळी त्याने ग्लास खाली घेतली हाय प्रीती ए ना मी सोडतो तुला तु त्याने म्हटले नाही नको मी जाईन चालत तिचं नेहमीचंच उत्तर प्लीज प्रीती आज नाही म्हणू नकोस मी पुन्हा कधीही गाडी घेऊन येणार नाहीये तो इतका अर्जवाने बोलत होता त्यामुळे नाही म्हटलं तर त्याचा अपमान झाल्यासारखे वाटेल म्हणून प्रीती निमूटपणे त्याच्या बाजूला बसली खरं म्हणजे मी गाडीतून येऊ शकते कॉलेजला पण आमच्या घरापासून ऑकेबल डिस्टन्स आहे म्हणून मी चालत निघते रोज गाडीत बसता बसता ती म्हणाली माहीत आहे मला तो म्हणाला आज मी खूप खुश आहे प्रीती कार थोडी पुढे गेल्यावर लकीने पुन्हा बोलायला सुरुवात केली हो मला माहीत आहे का खुश आहेस ते प्रीती त्याच्याकडे पाहत म्हणाली अच्छा सांग का खुश आहे ते त्याने प्रश्न केला कारण मी तुझ्या बाजूला बसले आहे अरे वा कस ओळखलस मला कळतही तुझं वागणं मग का अशी वागतेस प्रीती उलट मी तुला विचारायला हवं तू का तू का असा म्हणजे असं की तू प्रत्येक वेळी मला इम्प्रेस करण्यासाठी काही ना काही करत असतोस आजही तू ही कार मला इम्प्रेस करण्यासाठी घेऊन आला असशील पण एक लक्षात ठेव हो। ही कार तुझ्या कमाईची नाहीये तुझ्या वडिलांच्या कमाईची आहे इथपर्यंत पोहोचण्यासाठी तुझ्या वडिलांनी किती कष्ट घेतले असतील ते समजून घे मला इम्प्रेस करायचं असेल तर स्वतः काही बनवून दाखव निदान कॉलेजमधल्या परीक्षेत टॉप टेन मध्ये येऊन दाखव तुझं हे शेवटचं वर्ष आहे खूप महत्वाचं तेव्हा तुझ्या शिक्षणावर जास्त लक्ष दिलं तर बरं होईल प्रीती तुला माहित नाही मी तुझ्यावर किती प्रेम करतोय ते पण मला सध्या तरी असल्या गोष्टीत इंटरेस्ट नाहीये मी उतरू ओके सॉरी बस मी बस मी नाही पुढे बोलत कार मध्ये मौन पसरलं प्रीती विचार करत होती या मुलांना झालंय तरी काय जो तो उठतो आणि म्हणतो माझं तुझ्यावर प्रेम आहे माझं तुझ्यावर प्रेम आहे कॉलेजमध्ये शिकायला येता येत एत की प्रेम करायला कॉलेजच्या पार्किंगमध्ये कार थांबली प्रीती जशी निमूटपणे कारमध्ये शिरली होती तशीच निमूटपणे उतरली कौतुकने लकीच्या जगवार प्रीतीला उतरताना पाहिलं आणि त्याच्या डोक्यात विचारचक्र फिरू लागलं अच्छा म्हणजे असं आहे तर आपल्याला शिकवत होती अभ्यासात लक्ष दे मी इथे फक्त शिकायलाच आले आहे म्हणून आणि स्वतः लकी बरोबर फिरते त्याच्याबरोबर हिचा रोमांस सुरू आहे म्हणून आपल्याला भाव देत नाहीये तो अशा विचारात असतानाच ती त्याच्या समोरून झपा झपा निघून गेली गाडी पार्क करून लकी समोरून येत होता नावाप्रमाणेच लकी आहेस लकी त्याच्याजवळून जात असताना तो पुटपटला लकीने ते ऐकले आणि त्याने मागे वळून विचारले ए यू काय म्हणालास कौतुक का गोंधळला काही नाही तू तू नावाप्रमाणेच लकी आहेस का अ नाही म्हणजे जगभर गाडी आणि प्रीतीची मैत्री प्रीतीबरोबर तर तुझीही मैत्री आहे ना हो पण ती प्रेम तर तुझ्यावर करते ना एवढे कुठे नशीब मित्रा म्हणजे अरे एक तर किती प्रयत्नांनी आज माझ्या गाडीत बसली म्हटलं आज बोलू तो उलट माझीच बोलती बंद केली अभ्यासात लक्ष देण्याचं प्रवचन देऊन गेली असं कौतुकने सुटकेचा श्वास सोडला नशीब आपण समजत होतो तसं काही नाहीये काही वर्षांनी बोर्ड मीटिंग संपल्यावर थकलेल्या चेहऱ्याने शांतपणे डोळे मिटून पडलेल्या कौतुककडे ती कौतुकाने पाहत बसली होती त्याने डोळे उघडले तेव्हा ती एकटक आपल्याकडे पाहते हे त्याच्या लक्षात आलं काय पाहतेस कौतुक हॅट्स ऑफ टू यू आजच्या मीटिंगमधील विषय तू किती कौशल्याने हाताळलेस कौतुक तुझं कौतुक करावं तितकं कमीच थँक्स कौतुक आता खूप झाले कामाच्या मागे धावणे मग काय आता आराम करायचा तसं नाही रे पण तू काही ठरवलंयस लग्नाचं सा? खरं सांगू मी करिअरच्या कामाच्या मागे इतका झपाटून गेलो होतो की या बाबतीत विचार करायला फोर्सतच नाही मिळाली बाय द वे तुझं काय म्हणणं आहे मला वाटतं आता लग्नाची योग्य वेळ आहे कोणी मुलगा आहे का नजरेत न, न, आहे पण त्याच्या मनात काय आहे ठाऊक नाही ते जाऊ दे तुझं बोल तुझ्या लक्षात आहे का एखादी मुलगी खरंच मी त्या दृष्टीने विचार नाही केला घरून मध्ये टोचत असतात पण मी उडवून लावतो बरेच दिवस मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय गेल्या आठवड्यात मी यू एस एमध्ये असताना एका इनोव्हेटिव्ह प्रोजेक्टसाठी माझी गुगलच्या हेडक्वॉर्टरमध्ये मीटिंग झाली होती हो तू म्हणाला होतास इट वॉज जस्ट फॉर्मल डिस्कशन पण त्यांच्या सीईओंना ती कल्पना आवडली आहे कालच त्यांचा मेल आलाय त्यांनी पुढच्या महिन्यातली तारीख नक्की केली आहे नेक्स्ट मिटिंगसाठी त्या प्रोजेक्टसाठी ते इतके एक्सायटेड आहेत त्या की त्यासाठी मला सोबत घेऊन एक वेगळी कंपनी सुरू करायचीही त्यांची तयारी आहे प्रीती अशी भन्नाट कल्पना आहे ना त्यासाठी गुगलच परफेक्ट आहे ती जर वर्कआउट झाली तर मला इथून राजीनामा द्यावा लागेल अशा परिस्थितीत मी लग्नाचा विचार कसा करू प्रीती कौतुक तू खूप दूर निघून गेलायस तुला वाटत नाही लग्न करून सेटल व्हावंसं नो नो प्रीती मला क्षितिजा पलीकडे झेप घ्यायची आहे त्यासाठी सध्या कुठल्या बंधनात अडकायचे नाहीये मला ठीक आहे मीच तुला उपदेश केला होता माणसानी आधी स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकावलं म्हणून मीच तुला हिनवत असे पण तू इतकंही निर्दयी व्हावस भावनाशून्य शून्य असं मला अभिप्रेत नव्हतं कौतुक तिचा स्वर अचानक रडवेला झाला होता कौतुकला हे अनपेक्षित होत तुला काय म्हणायचं आहे प्रीती मला सम... मला नाही समजलं सगळं शब्दात सांगायला हवं का तुला कळत कसं नाही रे तुझ्या प्रगतीचा आलेख जस जसा वर चढत गेला तस तसा तू माझ्या मनात घर करत गेलास तुझी मेहनत तुझा आत्मविश्वास तुला यशाच्या शिखराकडे घेऊन जाताना सर्वात जास्त आनंद मला मला होत होता पण हे यश तुला माझ्यापासून दूर घेऊन जाते की काय अशी भीती वाटायला लागली आहे मी गेले काही दिवस तुझ्यासाठी तीड तीड तुटते पण तुझ्या ते लक्षात येत नाहीये एकांतात काही बोलायला जाते तर तू फायलीत डोकं खुपसतोयस मी वातावरण किती छान म्हण छान आहे म्हणते तेव्हा तू बिझनेसची चर्चा सुरू करतोस आणि ती चक्क हमसा हमसी रडत केबिनच्या बाहेर पडली कौतुकच्या डोक्यात काही शेरण्यापूर्वीच ती ऑफिसच्या बाहेर पडली देखील त्यांनी मोबाईल लावला पण तिने डिस्कनेक्ट केला खुर्चीवर डोळे मिटून पडल्या पडल्या त्याच्या डोळ्यांसमोर कॉलेजचे दिवस तरळू लागले रिझल्टचा दिवस होता कौतुक मार्कशीट घेऊन थेट ब्लॉक नंबर टेनकडे वळला तो टॉप टेन मध्ये तो होताच शिवाय तो दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला होता पहिला क्रमांक अर्थातच प्रीतीचा होता प्रीती दिवशी ब्लॉक नंबर भेटणार होती म्हणून तो कमालीचा खुश होता शर्टाच्या देण्यासाठी त्याने लाल गुलाबाचं फुल लपवून ठेवलं होतं पण तो त्या रूम मध्ये शिरला आणि त्याला धक्काच बसला रूम मध्ये त्याच्या आधीच काही मुलं हजर होती हा काय प्रकार आहे तिथे उपस्थित मुलं एकमेकांकडे प्रश्नार्थक मुद्रेने पाहत असतानाच प्रीतीने आय एंट्री घेतली सर्वजण प्रीतीकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागले हाय फ्रेंड फर्स्ट ऑफ ऑल आय वुड लाईक टू कॉंग्रॅच्युलेट एव्हरी वन ऑल ऑफ यू हॅड अ डन व्हेरी गुड जॉब हॅव्हिंग नथिंग अमॉंग चीटिंग ओनली यू हॅव चिटेड अस एक मुलगा चिडून म्हणाला काय चिटिंग केली मी प्रीतीने त्या मुलाच्या जवळ जाऊन खोचून विचारले तू मला म्हणाली होतीस आधी टॉप टेन मध्ये येऊन दाखव मग तुझा विचार करेन आता मी चौथा आलो आहे पण तू तर सर्वांनाच असा शब्द दिला आहे होय मी सर्वांनाच असा शब्द दिला आहे पण मी विचार करेन एवढंच म्हटलं होतं तुम्ही नीट अभ्यास करावा हा एकमेव प्रामाणिक हेतू माझा होता त्यात काय चुकलं माझं काय चिटिंग केली मी कौतुक फार हळव्या मनाचा त्याने स्वतःला प्रीतीसाठी अभ्यासात झोकून दिलं होतं टॉप टेन मध्ये आल्यावर प्रीतीचं प्रेम आपल्याला मिळेल ही त्याची भाबडी समजूत होती पण तिने तर सर्वांनाच तसं सांगितलं होतं प्रीती प्रीती अजून काही काही बोलत होती ते त्याला ऐकू येत नव्हतं तो तिला न भेटता निमूटपणे तिथून निघाला शर्टात लपवलेलं गुलाबाचं फुल त्याने बाहेरच्या डस्टबिन मध्ये कुसकरून टाकलं त्याने मनाशी निश्चय केला यापुढे कोणाच्या मागे लागायचं नाही खूप शिकायचं खूप मोठं व्हायचं मग आपल्याला कोणाच्या मागे लागायची गरजच लागणार नाही कॉलेज पूर्ण झाल्यावर त्यांनी व्यवस्थापनाच्या वेगवेगळ्या वेग पदव्या घेतल्या वेगवेगळ्या कंपनीत वेग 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 मोठमोठ्या हुद्द्यांवर काम केलं एक दिवस एका कंपनीत त्यांनी सीओच्या पोस्टसाठी साठी इंटरव्ह्यू दिला कॉन्ग्रॅच्युलेशन यू हॅव बिन अपॉइंटेड कंपनीच्या एमडीने त्याच्याशी हस्तावंदन करत म्हटले त्याचवेळी केबिनमध्ये प्रवेश करणाऱ्या व्यक्तीकडे तो आश्चर्याने पाहतच राहिला ती व्यक्ती होती प्रीती मी टावर चेअरमॅन प्रीती एमडी डी तिची ओळख करून देत म्हणाले कौतुकने हात पुढे केला मी ओळखते यांना ही इज माय क्लासमेट कौतुकशी हात मिळवत प्रीती हसतमुखाने म्हणाली पण या कंपनीचे चेअरमन तर किरण कानेटकर आहेत कौतुकने तिच्याकडे शंका उपस्थित केली होते आता मी आहे ते माझे पप्पा पंधरा दिवसांपूर्वीच त्यांनी चेअरमन पदाची सारीसूत्र माझ्या हातात सोपवलीत यापूर्वी मी फक्त डायरेक्टर होते पण काय रे कौतुक कॉलेज नंतर तू एकदम गायबच झालास कौतुक काही न बोलता मंदपणे हसला त्या दिवसापासून कौतुक त्या कंपनीच्या कामात गुंतून गेला अवघ्या दोन वर्षात त्यांनी कंपनीची भरभराट केली कौतुकची यमडीने केलेली निवड सार्थ ठरली होती या धावपळीत प्रीतीचं मन त्याच्यात गुंतलं होतं ते त्याच्या नव्हतं आणि आज तिने त्याच्या समोर केलं होतं तेही अशा पद्धतीने की त्याला श्वास घ्यायचाही अवकाश मिळाला नाही तो सुन्नपणे टेबलच्या ग्लासवर पडलेल्या स्मार्टफोनकडे पाहत होता पुन्हा फोन करावा की करू नये अशा विचारात असतानाच मोबाईलची रिंग वाजली मोबाईलच्या स्क्रीनवर प्रीतीचा चेहरा झळकला बोल प्रीती सॉरी कौतुक मी जरा जास्त इमोशनल झाले होते पण काही जबरदस्ती नाही आहे कदाचित तुला मी टॉप टेनच्या वेळी अपमानित केले असे वाटले असेल म्हणून तू बदला घेत असशील तिचा आवाज थोडा कापरा होता नाही प्रीती असं काही एक नाही तू कुठे आहेस भेटून बोलूया मी खाली गाडीतच आहे म्हणजे तू इतका वेळ गाडीतच आहेस वेट, वेट वेट मी आलोच असं म्हणत त्याने कॉल कट केला तो घाईघाईत घाईत मधून बाहेर पडत असतानाच अकाउंट मॅनेजर फाईल घेऊन आत येत होता सर अकाउंट मॅनेजर काही बोलण्याच्या प्रयत्नात असतानाच तो म्हणाला नंतर धावपळीत तो लिफ्ट जवळ लिफ्ट खाली गेलेली होती त्याने लिफ्टचे बटन दाबले लिफ्ट वर इपर्यंतही त्याला धीर धरवत नव्हता एक एक सेकंद त्याला महत्वाचा वाटत होता लिफ्ट मधून बाहेर आल्यावर तो धावतच खाली उतरला पार्किंग मध्ये ब्ल्यू मर्सिडीज त्याने लांबूनच पाहिली तो कार जवळ दरवाजा उघडून आत बसला त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिले तेव्हा ते तुझ्या उत्तरावर अवलंबून आहे प्रीती माझ्या मनाला कधी असा विचारही शिवला नाही की इतकी करिअर ओरिएंटेड मुलगी ही प्रेमाभिमात पडेल खरं म्हणजे तू माझी स्तुती करतेस तेही मी एक कामाचीच औपचारिकता समजत होतो का मला मन नाही भावना नाहीत नाही तसं नाही पण मला हे सारं अपेक्षित नव्हतं मी अभ्यास सोडून तुझ्या मागे लागलो होतो तेव्हा तूच मला हा यशाचा मार्ग दाखवला अत्यंत गरिबीत दिवस काढलेल्या माझ्यासारख्या मुलाला आज तुझ्यामुळेच हे यशाचं शिखर दिसलं पण योग्य वेळी त्या त्या गोष्टी केल्या पाहिजेत हेही तितकंच खरं आहे यशाच्या मागे धावताना आता कुणाची तरी सोबत घ्यायचे दिवस आहेत हे माझ्या लक्षातच नाही आलं आणि माझ्या आयुष्याला दिशा देणारी प्रीतीच जर माझी सोबत मागत असेल तर माझ्यासाठी आहून आनंदाची गोष्ट कोणती असू शकते कौतुक प्रीती भावना वेगाने त्याचा प्रीतीने भावना वेगाने त्याचा हात हातात घेतला त्याने तिला जवळ ओढत तिच्या ओठांवर ओठ टेकवले आता काही बोलण्याची गरजच नव्हती